आंधळकर वगैरे यांना कुस्ती खेळतेला बघितलेलं नाही, पण माणूस म्हणून बघितल्यानंतर तुम्हाला कशी वाटायची ती माणसं?
याच्यामध्ये आम्ही कोल्हापूरला कशाला गेलो तर मोती बागला वगैरे तिथल्या तिथं जायचो. जोर काढायला सुरुवात झाली आणि साधारणतः 1,500-2,000 जोर पण बरेच पैलवान पडले, निघाले. आंधळकर तो काढत होते आणि त्यांनी डावा हात असा उचलून खाली ठेवला. तर बिरई वस्तादांनी खोलाचा दांडा तिथं पडला होता, 7-8 दांडे त्यांच्या पाठीत मारले. आंधळकरांनी असं वळून सुद्धा पाहिलं नाही.
काय सांगताय?
आजची मुलं हे करू सहन करू शकतील का?
म्हणजे तुम्ही स्वतः बघितलेलं?
हो. गुरुजींच्या पुढं किती विनम्र असायचं.
नम्र.
आणि आम्हाला आंधळकर वगैरे म्हणजे देव वाटायचे. कारवण म्हणून इथं गाव आहे, ते शामराव मुळकांचं गाव.
हां. हां.
तिथं लढत दाखवा म्हणले गावकऱ्यांच्या आग्रहाने. उघडे झाले. मी जवळ जाऊन बघत होतो. तर मी म्हटलं, मी तुमच्या पाठीला हात लावू भाऊ?
हां.
म्हणले का लावू? नाही म्हटलं लावू का, लावू का? मी त्यांच्या पाठीवर असा हात फिरवला दाबून.
हां.
तर जिथं अशी बोटं ओढली गेली तिथं तशा लाल अशा रेषा उठल्या. म्हणजे सोललेला टमाटर असतो असं इकडं पश्चिमेचं ऊन येत होतं पाठमोर ते.
हां. हां.
आणि आम्ही अगदी धन्य झालो. आमच्या दृष्टीनं माने भाऊ किंवा आंधळकर हे देवच त्या.